नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न विद्यार्थ्यांनी आपल्याकडे स्वतः व्हॉट्सॲपच्या माध्यमामधून सर्वांनी आपल्याकडे पाठवलेले आहेत आणि ते प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह तो आपण तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहे, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता, कारण त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, जगामधला अतिशय थंड हवामानाचा प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? जगामधला अतिशय थंड हवामानाचा प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, टुंड्रा हा प्रदेश जगामधला सर्वात थंड हवामानाचा प्रदेश आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला खालीलपैकी काय म्हणतात? मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मूलद्रव्याच्या सर्वात लहान अविभाज्य कणाला अणु असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, इजिप्त या देशाची अधिकृत भाषा खालीलपैकी कोणती आहे? इजिप्त या देशाची अधिकृत भाषा खालीलपैकी कोणती एक भाषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, इजिप्तची या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन अरबी ही अधिकृत भाषा आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, राजाजी ही योजना खालीलपैकी कोणत्या वर्षीची योजना आहे? राजाजी ही एक योजना आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षीची योजना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राजाजी योजना ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे चौवेचाळीस या वर्षीची ती योजना. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, नवविधान समाज ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? नवविधान समाज ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील नवविधान समाज ही संस्था देवेंद्रनाथ टागोर यांनी स्थापन केलेली ती संस्था आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, हरी विजय या नावाचं साहित्य खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? हरी विजय हे एक साहित्य आहे, खालीलपैकी कोणी लिहिलेलं साहित्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील हरिविजय हे साहित्य सूर्यसेन यांनी ते लिहिलेलं साहित्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, अपक्ष पद्धतीने निवडून आलेले पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोण आहेत? अपक्ष पद्धतीने निवडून आलेले पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोणते राष्ट्रपती आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील व्ही व्ही गिरी हे अपक्ष पद्धतीने निवडून आलेले पहिले राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं कलम दोनशे तेहतीस हे जिल्हा न्यायालय यांच्या संबंधीचं ते कलम आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, कोरोना आणि एड्स यासारख्या जगभर फैलणाऱ्या रोगांना खालीलपैकी कोणती संज्ञा दिली जाते? कोरोना आणि एड्स सारख्या जगभर फैलणाऱ्या रोगांना खालीलपैकी कोणत्या प्रकारची संज्ञा ही दिली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, कोरोना आणि एड्स सारख्या आजारांना या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पॅन्डेमिक या प्रकारची संज्ञा त्यांनाही ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रज्ञाने प्राण्याचे वर्गीकरण केले होते? खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रज्ञाने प्राण्याचे वर्गीकरण हे केलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील अरिस्टॉटल या शास्त्रज्ञाने प्राण्याचं वर्गीकरण हे केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, दक्षिण अमेरिका खंडामधला सर्वात मोठा देश खालीलपैकी कोणता आहे? दक्षिण अमेरिका खंडामधला सर्वात मोठा देश खालीलपैकी कोणता एक देश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील दक्षिण अमेरिका खंडामधला ब्राझील हा देश जगामधला सर्वात मोठा देश आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, कॅसिटेरॉइट हे धातुक खालीलपैकी कोणत्या एका धातू संबंधीच आहे? कॅसिटेराइट हे एक धातुक आहे, खालीलपैकी कोणत्या कोणत्या धातू संबंधीचं ते धातुक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कॅसिटेराइट हे धातुक कथिल या प्रकारचं ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, आयुर्वेदाचा उगम खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये झाला होता? आयुर्वेदाचा उगम खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये झालेला आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील आयुर्वेदाचा उगम हा भारत देशामध्ये तो झालेला आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, मराठी वाङ्मयामधली पहिली आद्य कवयित्री खालीलपैकी कोण आहे? मराठी वाङ्मयामधली पहिली आद्य कवयित्री खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील महादंबा ही मराठी वाङ्मयामधली पहिली आद्य कवयित्री आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, मुलांना ए आय शिकवण्यासाठी केंद्र सरकारने कोणत्या कंपनीसाठी सामंजस्य करार केलेला आहे? मुलांना ए आय शिकवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या एका कंपनीसोबत केंद्र सरकारने करार हा केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुलांना ए आय शिकण्यासाठी केंद्र सरकारने ॲडॉब या कंपनी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळा, तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न होते, ते प्रश्न कशा प्रकारचे आहेत तर या ठिकाणी आपण पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी समानार्थी शब्द विचारला होता, तर प्राणीपात या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. प्राणीपात या ठिकाणी शब्द विचारला होता, त्याचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, प्राणीपात म्हणजेच नमन, अभिवादन. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, वात्रट या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. वात्रट या ठिकाणी शब्द आहे, तर वात्रट या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील सद्गुण या ठिकाणी वात्रट या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक या ठिकाणी तिसरा विचारला होता, मिश्र वाक्य होतं, मिश्र वाक्याचं आपल्याला केवल वाक्य करायचं होतं. तर या ठिकाणी मिश्र वाक्य असं होतं, जर अभ्यास केला असतास तर, तर तू पास झाला असता, हे एक मिश्र वाक्य होतं, याचं आपल्याला केवल वाक्य करायचं होतं. पुढचा प्रश्न पाहूयात या ठिकाणी. तर या ठिकाणी या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय विचारले, तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला. या ठिकाणी अशा प्रकारचं वाक्य होतं, तर हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला अशा प्रकारचं वाक्य होतं, हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर हे वाक्य केवल वाक्य या प्रकारचं ते वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, वाक्यप्रचार या ठिकाणी विचारला होता, उदक सोडणे हा एक वाक्यप्रचार आहे, याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? उदक सोडणे. तर विद्यार्थी मित्रांनो, उदक सोडणे म्हणजे त्याग करणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा काही प्रश्न आहेत. गॅट या संस्थेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? गॅट या संस्थेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, गॅट या संस्थेचं मुख्यालय हे जकार्ता या शहरामध्ये. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, वि दा सावरकर हे खालीलपैकी कोणाला गुरु मानत होते? वि दा सावरकर हे खालीलपैकी कोणाला गुरु मानत होते? तर विद्यार्थी मित्रांनो, वि दा सावरकर हे जोसेफ मॅझिनी यांना ते गुरु मानत होते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, डेटा कमी जागेमध्ये बसवणारे संगणकीय सॉफ्टवेअर खालीलपैकी कोणता आहे? डेटा कमी जागेमध्ये बसवणारे संगणकीय सॉफ्टवेअर खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, डेटा कमी जागेमध्ये बसवणारे संगणकीय सॉफ्टवेअर जीप या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? ऑस्ट्रेलियामधला गवताळ प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, डाउन्स हा ऑस्ट्रेलियामधला तो गवताळ प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, रेशीम किडे खालीलपैकी कोणत्या वनस्पतीवर वाढतात? रेशीमचे किडे खालीलपैकी कोणत्या एका वनस्पतीवर प्रामुख्याने वाढतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील, रेशीम किडे हे तुती या वनस्पतीवर प्रामुख्याने वाढतात. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, प्रसार भारतीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण? प्रसार भारतीचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, निखिल बॅनर्जी हे प्रसार भारतीचे ते पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, वाघा बॉर्डर खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीचं बॉर्डर आहे? वाघा बॉर्डर खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीचं बॉर्डर आहे? तर वाघा बॉर्डर हे पंजाब राज्यासंबंधीचं ते बॉर्डर आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, विगमन तर्कशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? विगमन तर्कशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक होतं फ्रान्सिस बेकन यांना विगमन शास्त्रांचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मुघल सत्तेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? मुघल सत्तेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर मुघल सत्तेची स्थापना ही बाबर यांनी ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, नबुथिरी यांचे नुकतेच निधन झालेलं आहे, ते खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्राशी संबंधित होते? नबुथिरी यांचे नुकतेच निधन झालेलं आहे, ते कोणत्या एका क्षेत्रासंबंधीचे होते? तर नबुथिरी हे चित्रकला या क्षेत्राशी ते संबंधित होते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, लुना ट्वेंटी फाईव्ह ही चंद्रयान मोहीम खालीलपैकी कोणत्या एका देशाची आहे? लुना ट्वेंटी फाईव्ह ही एक चंद्रयान मोहीम होती, खालीलपैकी कोणत्या एका देशासंबंधीची चंद्रयान मोहीम आहे? तर लुना ट्वेंटी फाईव्ह ही मोहीम रशिया या देशाची ती चंद्रयान मोहीम होती. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये खानून हे चक्रवादळ आले होते? खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये खानून या नावाचं चक्रीवादळ हे आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, खानून हे चक्रीवादळ जपान या देशामध्ये ते आले होते. प्रश्न क्रमांक बारावा बघा, प्लासी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? प्लासी हे ठिकाण कोणत्या राज्यामधलं ते ठिकाण आहे?
तर प्लासी हे ठिकाण पश्चिम बंगाल या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, निलगिरी निलगिरी पर्वतरांगा भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहेत? निलगिरी पर्वतरांगा भारताच्या कोणत्या दिशेला आहेत? तर निलगिरी पर्वतरांगा भारताच्या दक्षिण दिशेला आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, वयाच्या एकशे पाचव्या वर्षी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचे निधन झाले होते? वयाच्या एकशे पाचव्या वर्षी खालीलपैकी कोणत्या एका समाजसुधारकाचे निधन हे झाले होते वयाच्या एकशे पाचव्या वर्षी? तर ऑप्शन क्रमांक एक राहील महर्षी कर्वे यांचं वयाच्या एकशे पाचव्या वर्षी त्यांचं निधन हे झाले होते. पुढचा प्रश्न बघा, राज्यांचे कार्यकारी अधिकार कोणाच्या नियंत्रणाखाली असतात? राज्यांचे कार्यकारी अधिकार कोणाच्या नियंत्रणाखाली असतात? तर राज्यांचे नियंत्रण राज्यांचे कार्यकारी अधिकारी राज्यपाल यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये ते असतात. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, केंद्र आणि राज्य संबंध भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये असतात? केंद्र आणि राज्य संबंध भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या एका भागामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, केंद्र आणि राज्य संबंध यांचा भाग भाग अकरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापना कोणत्या एका वर्षी झाली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक होतं सन एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद यांची स्थापना ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सीडॅक ही एक संस्था आहे, या संस्थेची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? सीडॅक या संस्थेची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? सीडॅक ऑप्शन क्रमांक एक होतं सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सीडॅकची स्थापना ती झालेली आहे. तर हा मराठी व्याकरणाचे प्रश्न बघा, आद्री या ठिकाणी शब्द विचारला होता. आद्री या ठिकाणी समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे आद्री. तर आद्रीचा समानार्थी शब्द पर्वत या ठिकाणी आपले योग्य उत्तर होतं. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, निष्काम या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचं. निष्काम या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन आहे सकाम या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपला विचारला होता. वाक्य बघा काय होतं, सर्वांनी शांत बसावे या प्रकारचं वाक्य होतं, त्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा, सर्वांनी शांत बसावे. तर आक्रमक भावे या प्रकारचा या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, शब्द समूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द विचारला होता. जन्मजात श्रीमंत असलेला शब्द समूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा होता. जन्मजात श्रीमंत असलेला, गर्भश्रीमंत या ठिकाणी आपले योग्य उत्तर होतं. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक पाचवा आहे, जन्मखोड हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? जन्मखोड कोणत्या प्रकारचा समास आहे? जन्मखोड, जन्मापासून खोड, अव्ययभाव समास या ठिकाणी याचं आपलं योग्य उत्तर होतं. बघा या ठिकाणी इंग्लिशचा एक प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या ठिकाणी प्रश्न होता सिनॉनिमस ऑफ स्क्रुनिटी. तर स्क्रुनिटी या या ठिकाणी शब्द होता, याचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा होता स्क्रुनिटी. तर याचं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व आपण प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न आपल्याला विद्यार्थ्यांनी आपल्याकडे स्वतः त्यांनी एक्झाम देऊन आपल्याकडे ते प्रश्न पाठवलेले आहेत, त्यामुळे आपण ते प्रश्न घेतलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे. त्यामध्ये प्रश्न परीक्षेमध्ये पडत आहेत. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला अतिमहत्त्वपूर्ण प्रश्न असतील, मागील सहा महिने चालू घडामोडी असतील आणि बाकीच्या नोट्स असतील, ते तुम्हाला त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे, त्यामुळे ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे.